आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि बघा, उद्या आहे shravan amavasya. या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे बघा, उद्याच्या अमावस्येला आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरावरून ही एक वस्तू आपल्याला ओवाळून टाकायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये होणारे त्रास, संकट, अडचणी दूर व्हाव्यात, आपल्या कुटुंबावरचे प्रत्येक विघ्न दूर व्हावे, भविष्यकाळामध्ये आपल्या घरावर कोणत्या प्रकारचे संकट येऊ नये आणि आले तरी ते वेळीच टळले जावे, यासाठी नक्की प्रत्येकाने उद्या शुक्रवारी येणाऱ्या पिठोरी अमावस्येला आपल्या घरावरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. बघा, ही वस्तू जेव्हा आपण पिठोरी अमावस्येला ओवाळून टाकतो घरावरून, तेव्हा अनेक प्रकारच्या अडचणींमधून, संकटांमधून आपल्या घराची मुक्तता होते. आणि त्याचबरोबर घरातल्या सदस्यांना जर काही त्रास होत असतील तर ते देखील दूर होतात. घरामध्ये सततची आजारपणं आहेत किंवा कुठलीच कामं पूर्णत्वाला जात नाही आहेत, प्रत्येक कामामध्ये विघ्न येत आहेत किंवा काहीतरी अडथळे येत आहेत, एखाद्या गोष्टीचा खूप आपल्याला त्रास होतोय, यामुळे बघा घरामध्ये कलह, अशांती, वाद हे होत आहेत. घरामधलं वातावरण हे बिघडलेलं आहे, कोणीच कोणाशी व्यवस्थित बोलत नाही आहे, सतत भांडणं होत आहेत, काहीतरी वाद होत आहेत, घरामध्ये आजारपणं आहेत. तर या सगळ्यांसाठी बघा, तुम्ही नक्कीच अमावस्येच्या दिवशी एक हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अत्यंत प्रभावी, साधा, सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्हाला उद्या शुक्रवारी संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. 6 नंतर अगदी तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता. आता कोणती वस्तू आपल्याला उद्या पिठोरी अमावस्येच्या दिवशी घरावरून ओवाळून टाकायची आहे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. याशिवाय उद्या अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. या गोष्टी जर आपण घरामध्ये केल्या तर घरातली नकारात्मक ऊर्जा देखील कमी होते आणि भविष्यामध्ये बऱ्याच गोष्टींचा त्रास आपल्याला होत नाही. पहिली गोष्ट म्हणजे उद्या आपल्या देवघरातील देवांची चांगली स्वच्छता करा. देव दह्याने, त्याचबरोबर जो कापूर असतो, हळद असते, त्याने स्वच्छ करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्या देव्हाऱ्याची पण डीप क्लिनिंग करायची आहे. आता उद्या श्रावण महिन्यातली अमावस्या आहे, त्यामुळे बघा श्रावण महिन्याची सांगता होणार आहे, श्रावण महिना संपणार आहे. त्यामुळे उद्याच्या अमावस्येला शिवमंदिरामध्ये नक्की जायचं आहे. शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे आपल्याला शिवलिंगावर दूध, पाणी हे अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे. उद्या तुमच्या घरामध्ये देखील तुम्ही शिवपूजन हे अवश्य करायचं आहे, कारण श्रावण महिना हा शंकराला समर्पित असा महिना आहे. श्रावणामध्ये व्रत वैकल्य केले जातात, सोमवारचे उपवास केले जातात आणि शंकराची सेवा ही जास्तीत जास्त केली जाते. त्यामुळे बघा, उद्याच्या अमावस्येला तुम्ही अवश्य शिवलिंगावर दूध, त्याचबरोबर पाण्याचा, जलाचा अभिषेक करायचा आहे आणि आपल्या घरामध्ये पण शिवपूजन हे करायचं आहे. त्याचबरोबर कावळ्याला दही भात हे खाऊ घालायचं आहे. बघा, अमावस्या ही तिथी पितरांच्या सेवेसाठी देखील योग्य तिथी मानली जाते. त्यामुळे अमावस्ये दिवशी अवश्य आपल्या पितरांची सेवा करा, त्यांचं स्मरण करा आणि आपल्याला पितरांसाठी आपल्या घराच्या दक्षिण दिशेला दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर कावळ्याला दही भात खाऊ घालायचा आहे. या गोष्टी तुम्ही उद्याच्या अमावस्येला नक्की करायच्या आहेत. उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दही, खडे मीठ आणि हळद टाकून त्याने स्नान करायला विसरू नका. यामुळे बघा, जेव्हा दही आपण वापरतो आंघोळीच्या पाण्यामध्ये तेव्हा अनेक प्रकारचे जे काही त्रास आहेत, अडचणी आहेत तर ते दूर होतात. त्याचबरोबर खडे मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे अनेक प्रकारचे जे काही दोष आपल्याला लागलेले असतात तर ते दूर होतात. नकारात्मक ऊर्जा या दूर राहतात आणि हळदीमुळे आपला गुरुग्रह प्रभावी होतो. त्यामुळे आपल्याला या तीन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने अवश्य स्नान करायचे आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे आहे आणि बघा, फरशीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला गोमूत्र, हळद, थोडंसं खडे मीठ हे टाकून अमावस्येच्या दिवशी संपूर्ण घराची फरशी स्वच्छ करून घ्यायची आहे. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या अमावस्येला नक्की तुम्ही करण्याचा प्रयत्न करत चला. बघा, यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा ही बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होते. आता बघूया की उद्या आपल्याला शुक्रवारी श्रावण अमावस्येला म्हणजेच पिठोरी अमावस्येला कोणती वस्तू आपल्या घरावरून ओवाळून टाकायची आहे. तर बघा, उपाय करताना नेहमी आपल्या देवघरातला दिवा हा प्रज्वलित करून घ्या, धूप अगरबत्ती लावून घ्या. म्हणजे काय होतं तर आपला घरामधलं वातावरण प्रसन्न राहतं आणि अशा या प्रसन्न वातावरणामध्येच देवी देवता वास करतात आणि घरामधली नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. तर अशा प्रकारे देवघरातला दिवा लावून घ्या. आपला जो उंबरठा आहे तो स्वच्छ करून घ्या, गोमूत्राने स्वच्छ करून घ्या किंवा स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून घ्या तो.
आणि स्वच्छ कापडाने तो पुसून घ्या. मुख्य दरवाजा पण पुसून घ्या. उंबरठ्याला हळदीचं लेपन करा किंवा हळद कुंकू वाहून उंबरठ्याचं पूजन करा. एखादं फूल तिथे ठेवा आणि एखादी सुगंधी अगरबत्ती किंवा धूप हा आपल्या मुख्य दरवाजामध्ये आपल्याला उंबरठ्याजवळ लावायचा आहे. मुख्य दरवाजाला पण आपल्याला अशा प्रकारे तिथे स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाचं. कारण बघा, जिथे कुंकवाचं स्वस्तिक असतं ना मुख्य दरवाजावर, तिथे कुठल्याच प्रकारची वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. कारण स्वस्तिकमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा सामावलेली असते आणि मुख्य दरवाजावर जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी स्वस्तिक काढतो तेव्हा सर्व देवी देवतांचा वास त्या स्वस्तिकमध्ये असतो. त्यामुळे तिथे कुठल्या प्रकारची नकारात्मक ऊर्जा खेचली जातच नाही आणि सकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि आपल्या मुख्य दरवाजाला त्या स्वस्तिकमुळे एक प्रकारचं सुरक्षा कवच निर्माण होतं, आपल्या घराला सुरक्षा कवच निर्माण होतो. त्यामुळे उद्या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कुंकवाचं स्वस्तिक काढा, 4 बिंदू त्या स्वस्तिकमध्ये द्यायला विसरू नका. बाजूच्या 2 उभ्या रेषा ज्या आहेत त्या देखील आपल्याला द्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला मुख्य दरवाजाचं पूजन अगदी 1, 2, 3 मिनिटामध्ये करायचं आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, उद्या पिठोरी अमावस्या आहे, त्यामुळे आपल्याला कणकेचा दिवा जो आहे तो तयार करायचा आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करायचा आहे. आणि हा दिवा तयार करत असताना त्यामध्ये मीठ न घालता हा दिवा तयार करायचा आहे. मध्यम आकाराचा दिवा तयार करून घ्या. त्यामध्ये आपल्याला जोड वात टाकायची आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप टाका किंवा घरातील तूप टाकलं तरी चालेल. बघा, तुपाचा वास जेव्हा सगळ्या घरामध्ये पसरतो तेव्हा देवी देवता तिथे आकर्षित होतात. माता लक्ष्मीला आणि सर्व देवी देवतांना तुपाचा सुवास हा अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या दिव्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. आता तुम्हाला तुपाचा दिवा लावणं शक्य नाही तर तुम्ही तिळाच्या तेलाचा पण दिवा लावू शकता, पण प्रयत्न करा की तुपाचाच दिवा हा आपण लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला तांदळाचा आसन द्यायचा आहे. एखाद्या डिशमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर दिवा प्रज्वलित करा आणि तूप टाका किंवा मग तिळाचं तेल यामध्ये तुम्ही टाकू शकता. दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता काय करायचं आहे बघा, उंबरठ्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्या कणकेच्या दिव्यानेच आपल्याला उंबरठ्याला ओवाळायचं आहे. आणि मुख्य जो दरवाजा आहे तर मुख्य दरवाजावरून आपल्याला 3 वेळा हा जो दिवा आहे तर तो ओवाळायचा आहे. म्हणजे आणि ओवाळत असताना ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. 3 वेळा ओवाळून झाल्यानंतर आणि उंबरठ्याला ओवाळून झाल्यानंतर तो दिवा आपल्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. फक्त दक्षिणेला तोंड येणार नाही अशा पद्धतीने दिवा ठेवायचा आहे. आता आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला 5 काळी मिरी घ्यायची आहेत आणि त्याचबरोबर 5 लवंगा घ्यायच्या आहेत. आता उजव्या हातामध्ये तुम्हाला अशा प्रकारे 5 लवंगा आणि 5 काळ्या मिरी घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना चांगल्या फुलाच्या घ्यायच्या आहेत. आधी उपायासाठी वापरलेला त्या लवंगा घ्यायच्या नाहीत, नवीन लवंगा घ्यायच्या आहेत. आणि मिरी देखील आपल्याला नवीनच वापरायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे साहित्य मुख्य दरवाजावरून 3 वेळा पुन्हा उतरवायचं आहे. ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे तुम्हाला 11-11 वेळा. आणि या ज्या वस्तू आहेत तर त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यात तुम्हाला टाकायच्या आहेत. हा दिवा मालवल्यानंतर त्यामध्ये 2-3 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. यामुळे काय होणार आहे बघा, यामधल्या ज्या काळ्या मिरी आणि लवंग आहेत तर त्या देखील कापराबरोबर जळणार आहेत. आणि जेव्हा या वस्तू कापरासोबत जळतात तेव्हा बघा घरावर काही गोष्टींचा, काही नकारात्मक शक्तींचा प्रभाव झालेला असेल तर तो दूर होतो. घरावर किंवा घरातील एखाद्या सदस्यावर काही अडचण येणार असेल, समस्या येणार असेल भविष्यकाळामध्ये तर ती देखील टळली जाते. आणि जे काही त्रास आहेत, संकट आहेत तर ती देखील दूर होतात. त्यामुळे बघा नक्की उद्या शुक्रवारी पिठोरी अमावस्येला अशा प्रकारे हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. त्यानंतर बघा जे उरलेलं साहित्य आहे हे सगळं थंड झाल्यानंतर तर उरलेलं साहित्य आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा ते आपल्या घराबाहेर टाकून द्यायचं आहे. तर हा उपाय सगळ्यांनी करा उद्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.